नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
भारत हा गूढ आणि रहस्यमय सौंदर्याने वेढलेला देश आहे. जगातील अनेक सर्वोत्तम किल्ले आणि स्मारके या रंगीबेरंगी देशात आहेत. त्यापैकीच एक गूढ म्हणजे भानगड किल्ला. भारतातील राजस्थान राज्यातील 17व्या शतकातील एक किल्ला. या किल्ल्याला जगातील सर्वात झपाटलेल्या स्मारकांपैकी एक म्हणून घोषित केलेलं आहे. राजकुमारी रत्नावतीचं भूत आणि साधू बालूनाथाच्या शापाबद्दल अनेक दंतकथा या किल्ल्याशी जोडलेल्या आहेत. ही कथा आहे माझ्या त्या वेड्या धाडसाची, ज्याने मला त्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायला भाग पाडले, जी काही काळापूर्वी मला निव्वळ कल्पित वाटली होती. तू तर भित्रा आहेस, राहुल म्हणाला. दिल्लीतली प्रत्येक झपाटलेली जागा आपण पालथी घातली आहे. आपल्याला कधी काही भूतप्रेत दिसलंय का? त्याने माझ्या संशयवादी वृत्तीला आव्हान दिलं. नाही, पण ही जागा खरंच वेगळी आहे. आपल्याला निदान शक्यतेवर तरी विश्वास ठेवायला लागेल, विशेषतः मोहिनीसोबत जे घडलं त्यानंतर. मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होतो. तो मुलगा जो कधीच घरी परत आला नाही, तो आठवतोय ना तुला? मी पुढे वाद घातला. पण तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा दोन मूर्ख, उत्सुक आणि तर्कहीन धाडसी मित्र एकत्र येतात तेव्हा कुतूहल नेहमीच विवेकावर विजय मिळवतं. थोडक्यात काय, तर आम्ही राजस्थानच्या भानगड किल्ल्याच्या दिशेने निघालो होतो. वाटेतलं निसर्गरम्य सौंदर्य इतकं होतं की मोठ्यात मोठा मूर्खही त्यात हरवून जाईल. आम्ही त्या सौंदर्यात इतके रमून गेलो की आमची आधीची भीती कुठल्या कुठे पळून गेली. आम्हाला काय माहीत काय झालं होतं. आम्हाला काय माहीत होतं की परतीचा प्रवास याच्या अगदी उलट असणार आहे. आम्ही त्या बदनाम अलवार जिल्ह्यात पोहोचलो, जो त्याच्या भयकथांसाठी प्रसिद्ध होता. हो, आम्हालाही त्या फक्त कथा वाटत होत्या. संध्याकाळचे सुमारे 7 वाजले होते जेव्हा आम्ही त्या अशुभ पण चित्तथरारक भानगड किल्ल्याच्या बाहेर उभे होतो. अजूनही हवा तसा अंधार नाही झालाय, राहुल म्हणाला. आत जाण्यापूर्वी आपण थोडा वेळ थांबूया. किल्ल्याचे नियम सूर्यास्तानंतर प्रवेश करण्यास सक्त मनाई करतात, कारण तिथे झालेल्या असंख्य मृत्यू, अपघात यांच्यामुळे.
म्हणून आम्ही थांबलो. सूर्यास्त सुंदर होता, पण तितकाच धडकी भरवणाराही, कारण आम्हाला माहीत होतं की आम्ही काय करणार आहोत. आता सोडा ना, हे घ्या 500 रुपये, आम्ही त्या हट्टी सुरक्षा रक्षकाला लाच देत म्हणालो. 500 रुपयांची नोट पाहताच त्याचा हट्टीपणा डगमगला. अखेर रात्री 11 वाजता त्याने आम्हाला आत सोडलं, पण एका इशाऱ्यासह, साहेब सांभाळून जा, इथे पावला पावलावर मृत्यू भटकतो. आम्ही आत गेलो. माझ्या हातात माझा कॅमेरा होता. आत शिरताच आमच्या लक्षात आलं की किल्ल्याच्या आतलं वातावरण बाहेरपेक्षा खूपच थंड होतं. आम्ही किल्ल्यातील विविध शाही दालनं आणि वरांडे पाहू लागलो. आमच्याबरोबर 3-4 प्रसंग घडले. मी ते प्रसंग आता इथे तुम्हाला एक एक करून सांगतो. प्रसंग नंबर 1. रात्रीचे 12 वाजले होते. आम्ही एका वरांड्यातून जात होतो. तिथे कोपऱ्यात एखादा उंदीर मेल्यासारखा तीव्र वास येत होता. तेव्हाच मी माझ्या कॅमेऱ्याच्या लेन्समधून पाहिलं, एक सावली राहुलच्या मागून गेली. राहुल, तुझ्या मागे काहीतरी आहे, मी ओरडलो. त्याने मागे वळून पाहिलं तर तिथे काहीच नव्हतं. आणि त्या क्षणी जवळच्या खोलीतून आम्हाला पैंजणांचा आवाज येऊ लागला. आम्ही मूर्खासारखे आत जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही आत पाऊल ठेवताच धडाम, आमच्या मागचा दरवाजा जोरात आपटला. राहुल, हे बरोबर नाहीये, आपण इथून निघायला हवं, मी विनवलं. शांत हो, कदाचित वारा असेल रे, राहुलने दुर्लक्ष करत म्हटलं. आम्ही जोर लावल्यावर दरवाजा उघडला, पण आम्ही बाहेर येताच धडाम, पुन्हा बंद. आता कुठे आहे वारा राहुल, मी म्हणालो आणि त्याला इथून निघण्याचा इशारा केला. प्रसंग 2. रात्रीचे 1:15. ठीक आहे बाबा, चल निघूया, भित्रासेस, राहुल म्हणाला. थांब, आधी मला जरा हलकं होऊन दे. तो एका कोपऱ्यात गेला आणि भिंतीवर मोकळा झाला. वाईट कल्पना आहे मला वाटलं, पण राहुलला सांगायची माझी हिंमत झाली नाही. त्याने पॅन्टची झीप लावली आणि माझ्याकडे परत येत होता. तेवढ्यात आम्ही असं काही ऐकलं जे आजही माझ्या भयानक स्वप्नांना पछाडतं. चाल तेव्हा इथून. एक स्त्री मी आजवर ऐकलेल्या सर्वात कर्कश आवाजात किंचाळली. ती किंकाळी पुढची 1-2 मिनिटं तशीच घुमत राहिली, ज्यात काही अस्पष्ट शब्द होते. त्या क्षणी मला कळलं की आम्ही फसलो.
पैंजणांचा आवाज वाढू लागला, पण जणू कोणीतरी ते घालून अंधाऱ्या कॉरिडॉरमधून आमच्या दिशेने धावत येत होतं. आता आम्ही धावू लागलो, पण त्या गुंतागुंतीच्या किल्ल्यात बाहेर पडण्याचा कोणताही स्पष्ट मार्ग नव्हता. आपण हरवलोय, आता खुश आहेस का? मी किंचाळलो. काळजी करू नकोस, आपण मार्ग शोधू, राहुल ओरडून म्हणाला. प्रसंग 3. रात्रीचे 2:25. आम्ही एका न संपणाऱ्या वरांड्यात पोहोचलो, ज्याच्या शेवटी फक्त एक खोली होती. आम्हाला वाटलं की हा बाहेर पडण्याचा मार्ग असावा. आम्ही तो दगडी आणि जड धातूचा दरवाजा मोठ्या कष्टाने ढकलून उघडला. आत गेल्यावर तिथे बाहेर पडण्याचा मार्ग नव्हता. खिडकी नव्हती, काहीच नव्हतं. फक्त एक पलंग आणि खोलीच्या कोपऱ्यात एक लहान मुलगा. तो हुंदके देऊन रडत होता. तुम्ही तिची पवित्रता भंग करायला नको होती. आता ती तुमचं शरीर धडावेगळं करेल. तो दबक्या आवाजात कुजबुजला आणि लगेच पलंगाखाली सरपटत गेला. आम्ही पलंगाखाली पाहिलं, काहीच नव्हतं. आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आम्ही धावत खोलीतून बाहेर आलो आणि पाहतो तर काय, आम्ही कसे तरी फिरून त्याच वरांड्यात परत आलो होतो जिथे राहुलने लघवी केली होती. त्या वासावरून आम्हाला ते स्पष्ट कळलं. आम्ही तेव्हाच मागे वळून पाहिलं तर तो मुलगा दारात उभा होता. त्याचे डोळे पूर्णपणे पांढरे होते. तो आमच्याकडे बोट दाखवत कुजबुजला, ती येते, आणि हवेत विरून गेला. प्रसंग 4. रात्रीचे 3:33. हरवलेले, निराश आणि भुकेलेले आम्ही त्या वरांड्यात खाली बसलो. राहुल एका दाराला पाठ टेकून बसला होता आणि मी त्याच्या समोर. पुन्हा तोच आवाज. पैंजण वाजत होते. खर्र खर्र दारावर कोणीतरी नखाने ओरखडत असल्याचा आवाज येऊ लागला. काय आवाज आहे तो? राहुल घाबरून म्हणाला. मी समोर पाहत होतो. त्या दाराची कडी अशक्यप्रायरित्या स्वतःच उघडत होती. मी काही ओरडण्याआधीच धडाम, तो दरवाजा जोरात उघडला आणि दोन पांढरे शुभ्र सडपातळ हात बाहेर आले. त्या हातांची नखं काळी आणि तुटलेली होती. त्यांनी राहुलला मानेने पकडलं आणि अमानुष वेगाने आत खेचलं. दरवाजा पुन्हा जोरात बंद झाला. आतून राहुलची एक दाबलेली गुदमरलेली किंकाळी आली आणि क्षणात शांत झाली. हे सगळं माझ्या भुकेलेल्या निर्जल झालेल्या शरीरासाठी खूपच जास्त होतं आणि तो धक्का आम्ही पचवू शकलो नाही. अचानक एका विचित्र शांत अंधाराने मला घेरलं. सोबत एक लहान मुलाचे हुंदके होते.
पुढचं मला आठवतंय. मी एका रुग्णवाहिकेच्या मागच्या सीटवर होतो, स्ट्रेचरवर. माझ्या बाजूला राहुल होता. त्याच्या चेहऱ्यावर ऑक्सिजनचा मास्क होता आणि त्याच्या डोळ्यांखाली आणि नाकाखाली वाळलेल्या रक्ताचे ओघळ होते. रुग्णालयात पोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. माझ्या शरीरावर मात्र एकही ओरखडा नव्हता. पोलिसांनी चौकशीसाठी मला ताब्यात घेतलं. विचित्र गोष्ट आहे की तुम्ही त्या किल्ल्याच्या त्या प्रतिबंधित भागात गेलातच कसे? एका पोलिसाने मला गोंधळात टाकत विचारलं. तो भाग तर आम्ही 5 वर्षापूर्वीच भिंत घालून बंद केलाय. जेव्हा मोहिनी नावाची एक मुलगी तिथे तिच्या लहान भावासोबत गायब झाली होती.